मित्रांनो, lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत, काव्या पार्थची खूप काळजी करत असते. ती नंदिनीला विचारते, ताई तू किती उशीर झाला इथे आली आहेस? तेव्हा नंदिनी म्हणते, एक 5 मिनटं झालं असेल. का गं? काव्या म्हणते, दारातून कोण येताना तुला दिसलं का? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही. का गं, कोण येणार होतं का? तेव्हा काव्या म्हणते, नाही गं, सहज विचारलं. पण तिचं लक्ष फक्त दाराकडे असतं म्हणून नंदिनी विचारते, काव्या काय झालं, कोण येणार आहे, तू जरा टेन्शनमध्ये दिसतीयस. तेव्हा काव्या म्हणते, अगं पार्थ आले नाहीत अजून. नंदिनी म्हणते, काय, पार्थ अजून आले नाहीत? तेव्हा काव्या म्हणते, बघ ना, तुलाही आश्चर्य वाटलं ना. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं पार्थ आले नाहीत याचं आश्चर्य नाही, तू पार्थची काळजी करतेस याचं आश्चर्य वाटतंय मला. आणि काव्या, पार्थ घरी आले नाहीत म्हणजे काहीतरी कामात असतील ना, काम संपल्यानंतरही असे रेंगाळत राहणाऱ्यातले नाही येत ते. तेव्हा काव्या म्हणते, म्हणूनच ना विचार येतो ना मनात, अजून कसे आले नाही ते, काळजी वाटते अगं. तेव्हा नंदिनी म्हणते, काळजी वाटते तर एक फोन करून विचार ना कधी येणार आहात. तेव्हा काव्या म्हणते, फोन नाही नको, उगाच त्यांना डिस्टर्ब होईल. नंदिनी म्हणते, अगं तू फोन केल्याने त्यांना डिस्टर्ब नाही होणार आहे, तू फोन करून विचार. तेव्हा काव्या म्हणते, नको, मला कोणीतरी फोन केला आणि डिस्टर्ब केलं तर मला नाही आवडत, मग मी समोरच्याला कसं डिस्टर्ब करू. असं म्हणून काव्या काळजीतच आतमध्ये निघून जाते. आता या काव्याच्या काळजीचं प्रेमात रूपांतर होईल का? त्यासाठी पाहत राहा lagnanantar Hoilach Prem.